तुम्हाला तर माहितीच आहे की प्रियांना ड्रॉइंगचा क्लास लावला आहे आणि ते बघून आता प्रक्षिताची सुद्धा इच्छा होती की जायचं म्हणून आता ती पण चालली त्याच्यासोबत. त्याच्यानंतर इथे मी स्वयंपाक करत होते. स्वयंपाकामध्ये आज भेंडीची भाजी बनवलेली आणि प्रक्षिताची ना आज तब्येत थोडीशी खराब झाली होती. सध्या वातावरणच तसं आहे, त्याच्यामुळे तिला औषध वगैरे देऊन घेतलं आणि रात्रीच्या जेवणामध्ये इथे मी डाळ बट्टी बनवणार होते. वरण कुकरला लावून घेतलं आणि बट्टी बनवण्यासाठी इथे तीन वाटी गव्हाचं पीठ घेतले, एक वाटी रवा टाकला आणि अर्धी वाटी बेसन पीठ मिक्स केलं. एक चमचा मीठ टाकलं, दोन तीन पिंच खायचा सोडा टाकला, क्रश करून ओवा टाकला, एक चमचा तूप टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि पाणी टाकून घट्ट असा उंडा चुरून घेतला. तर डाळबट्टी हा पदार्थ मला माहिती नव्हता. संभाजीनगरला मी जेव्हा राहायचे ना तेव्हा मला कळालं, तिकडे भरडा असं पीठ जे आहे बट्टीचं दळून मिळतं गिरणीमध्ये. आमच्या इकडे तसं काही नाही, त्याच्यामुळे मला असं गव्हाच्या पिठाचीच बनवावी लागते. हवे त्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आणि गरम पाणी झालं की त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून हे वाफवून घ्यायचे पंधरा ते वीस मिनिट. वाफल्याच्या नंतर हे काढून घ्यायचे आणि त्याचे बारीक बारीक असे पीस करून गरम तेलामध्ये छान खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. गरम गरम बट्टी कुस करून त्याच्यावरती तूप आणि वरण टाकून मस्त असं एन्जॉय करायचं. जेवण हे सगळे आवरून झाले की इथे माझी चालू आहे डोक्याची तेल मालिश. हेअरफॉल कमी होण्यासाठीचा निष्फळ प्रयत्न. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.